common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा.
महाराष्ट्र सरकारने विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात शेतकऱ्यांना सातबारा कोरा करण्याचे आश्वासन दिले होते. ते पूर्ण न केल्यामुळे महाराष्ट्रातील अनेक कर्जबाजारी झालेले शेतकरी वैफल्यग्रस्त होऊन आत्महत्या करीत आहेत. अशीच एक आत्महत्या केल्याची घटना अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील कुकाण्यापासून पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या आदर्श गाव वडुले या गावात घडली. बाबासाहेब सुभाष सरोदे असे विष प्राशन केलेल्या कर्जबाजारी शेतकऱ्याचे नाव आहे. आत्महत्या करण्याअगोदर सदर शेतकऱ्याने एक व्हिडिओ तयार करून त्यामध्ये स्वतःची कर्जबाजारी पणाची करून आत्मकहाणी सांगून आपली जीवनयात्रा संपवली होती. सदर व्हिडिओमध्ये त्यांनी मी अल्पभूधारक मागासवर्गीय शेतकरी आहे असे सांगत या सरकारच्या आणि अर्थव्यवस्थेच्या जीवावर मी आजपर्यंत जिवंत होतो. आज उद्या कर्जमाफी होईन, मी कर्जमुक्त होईल या भोळ्या भाबळ्या आशेवर मी आजपर्यंत जगत होतो. दोन वेळा देवेंद्रजी फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री झाले, परंतु त्यांनी बोलल्याप्रमाणे शेतकऱ्यांचे कर्ज माफ केले नाही, म्हणून आज माझी कर्जमुक्तीची आशा संपलेली आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या कवनातील चार ओळी म्हणून दाखवल्या त्या अशा: धनवंतांनी अखंड पिळले, धर्मांधांनी तसेच छळले, मगरीने जणू माणिक गिळले, चोर झाले साव. याप्रमाणे हे सरकार झाले आहे. या सरकारवर गंभीर स्वरूपाचे आरोप करताना त्यांनी असे म्हटले आहे की सरकारमध्ये जी अर्थव्यवस्था आहे ती आमच्यासारख्या गोरगरीब शेतकऱ्यासाठी नाही, तर ही अर्थव्यवस्था इंडस्ट्रीयल लोकांसाठी आहे. बजेटमध्ये या देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार यांच्या सरकारमध्ये आमच्यासाठी काहीच नाही, म्हणून मला आत्महत्या करायची वेळ येत आहे. योग्य वेळी सरकारकडून जर मला मदत झाली असती तर ती निश तर मी निश्चितच पुढील आयुष्य जगलो असतो, परंतु आज माझा आत्मविश्वास संपलेला आहे. माझी कर्जबाजारी शेतकरी म्हणून अत्यंत पिळवणूक होत आहे. म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब, आपलं अस्तित्व सिद्ध करायचं असेल तर जिवंत माणसाला अगोदर मरावं लागतं, म्हणून मी हा निर्णय घेत आहे. या जगात जगायचं असेल तर पैशाशिवाय काहीच होत नाही, म्हणून मी हा आत्महत्येचा निर्णय घेतलेला आहे. माझी शेवटची एकच अपेक्षा आहे की जिवंतपणी तर नाही, पण मी मेल्यावर तरी माझ्या कुटुंबाला आणि माझ्या कर्जबाजारी शेतकरी असतील त्यांना मदत व्हावी अशी कळकळीची विनंती करतो. जय भीम, जय लहुजी, जय अण्णाभाऊ असे सांगितले आहे.
आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांची अभागी पत्नी श्रीमती अर्चना बाबासाहेब सरोदे यांनी असा आरोप केला की वेगवेगळ्या बँका, R B L finance, Cholamandal finance, बचत गट आणि नेवासा फाट्यावरील ज्योतिक्रांती पतसंस्था यांनी माझ्या नवऱ्याला धमकी देऊन दमदाटी केली होती. या साऱ्या नैराश्यातून हतबल होऊन त्यांनी आत्महत्या केली. आपले मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी आमदारकीच्या निवडणुकीच्या वेळी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सातबारा कोरा करू असे आश्वासन दिले होते. त्याच आश्वासनावर कर्जबाजारी शेतकरी आजपर्यंत जगत होता. परंतु सरकारने दिलेल्या आश्वासनावर कोणत्याही प्रकारची कार्यवाही केली नाही. आत्महत्या करण्यापूर्वी माझ्या नवऱ्याने एक व्हिडिओ तयार करून त्यामध्ये सरकारला जबाबदार धरले आहे. सरकारने सातबारा कोरा न केल्यामुळे माझ्या नवऱ्याला आत्महत्या करावी लागली आहे. पैसे येण्याच्या सर्व वाटा बंद झाल्या बंद झाल्याने त्यांनी ही आत्महत्या केली आहे. माझ्या नवऱ्याच्या आत्महत्येस मी या सरकारलाच जबाबदार धरले आहे. सरकारने खोटी आश्वासने देऊनच काहीच कार्यवाही केली नाही, असा सनसनीत आरोपही त्यांनी केला आहे. या शेत
बाबासाहेब सरोदे, राहणार वडुले, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. तर माझे पती बाबासाहेब सुभाष सरोदे यांनी सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी विष प्राशन करून आत्महत्या केलेली आहे. तर आम्ही एक अल्पभूधारक शेतकरी आहोत आणि त्यांची मी अभागी विधवा अशी पत्नी आहे. तर माझ्या नवऱ्याकडे वेगवेगळ्या बँकेचं, त्यानंतर finance, R B L finance, Cholamandal finance, त्याचबरोबर बचत गट आणि ज्योतिक्रांती जी पतसंस्था आहे नेवासा फाटा, तर त्या लोकांनी येऊन माझ्या नवऱ्याला धमकी आणि दमदाटी दिलेली होती. आणि या सगळ्यांचा परिणाम असा झाला की त्यांच्यावरती डिप्रेशन येऊन नैराश्येतून त्यांनी आत्महत्या केलेली आहे असं मला वाटतं. त्याचबरोबर आपले जे मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, यांनी निवडणुकीच्या वेळेस सर्व शेतकऱ्यांना सातबारा कोरा करू असं आश्वासन दिलं आणि त्या आश्वासनावर शेतकरी आजपर्यंत जगत होता, पण यामधून कोणतीही कार्यवाही त्या सरकारने आजपर्यंत केलेली नाही. आणि म्हणून जाता समयी माझ्या नवऱ्याने एक व्हिडिओ क्लिप तयार करून त्यामध्ये शासनाला जबाबदार धरलेला आहे की शासनाने कार्यवाही न केल्यामुळे, सातबारा कोरा न केल्यामुळे माझ्या नवऱ्याला आत्महत्या करावी लागलेली आहे. कारण त्यांचे सगळे सिव्हिल जे आहेत तर ते ब्लॉक झालेले होते, कुठूनही कोणताही इन्कम येण्याचा मार्ग नव्हता आणि त्यामुळे त्यांनी ही आत्महत्या केलेली आहे. आणि मी सुद्धा हे पूर्ण माझं एकत्रित कुटुंब आहे आणि मी सुद्धा याला जबाबदार, माझ्या नवऱ्याच्या आत्महत्येला जबाबदार हे शासनालाच ठरवते. कारण त्यांनी फक्त ग्वाही दिली, फक्त आश्वासन दिलं, त्याच्यावरती कार्यवाही केलेली नाही. आणि आजपर्यंत जवळपास नऊ दिवस झाले पण कोणतीही आम्हाला आर्थिक अशी एक रुपयाची सुद्धा मदत केलेली नाही. नुसते येतात आणि भेटून जातात.
आत्महत्येच्या पार्श्वभूमीवर नेवासा तालुका खळबळून जागा झाला. मग राष्ट्रीय काँग्रेस, शेतकरी संघटना, शिवसेना लहुजी सेना, एकलव्य संघटना, रिपब्लिकन पार्टी, वंचित बहुजन आघाडी यांच्या वतीने कुकाणा येथील चौकात जबरदस्त येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात वंचित आघाडीचे राज्य प्रवक्ते प्राध्यापक किसनराव चव्हाण, संभाजी माळवदे, भैरवनाथ भारसकर, प्यारेलालभाई शेख, पोपट सरोदे, अनिल जाधव, मच्छिंद्र आर्ले, त्रिंबक भगदले, शंकरराव भारसकर, दीपक सरोदे यांच्यासह पंचक्रोशीतील अनेक संघटनेच्या कार्यकर्त्यांनी भाग घेतला होता. नेवाशाचे पोलीस उपनिरीक्षक मनोज अहिरे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. दरम्यान शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे उबाठा शिवसेनेचे विद्यमान खासदार भाऊसाहेब वाकचौरे, शिंदे सेनेचे विद्यमान आमदार विठ्ठलराव लंघे पाटील, भाजपाचे जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर यांनी वडुले येथे जाऊन मयत सरोदे कुटुंबियाची भेट घेऊन सांत सांत्वन केले. आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबाला जर कोणालाही आर्थिक मदत करावयाची असल्यास मयताची पत्नी श्रीमती अर्चना बाबासाहेब सरोदे यांच्या कुकाणा येथील बँक ऑफ महाराष्ट्र शाखेतील खाते number six zero three double nine zero six three zero four eight या खाते नंबरवर करावी. या बँकेचा I F S C code number M A H B zero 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 six zero seven असा आहे. या कुटुंबात एकूण बारा व्यक्ती आहेत. या मागासवर्गीय कुटुंबाला सरकारने तातडीने आर्थिक मदत करावी अशी सर्व स्तरातून मागणी होत आहे. common news मराठीसाठी प्रतिनिधी सुनील नजन, अहिल्यानगर.